गुणवत्ताई पाण्याचा सगळीचकडे पुढे शहरात पाणी साठते आणि कमी वेळात झालेल्या पावसामुळे अनेक ठिकाणी पाणी साठताना दिसते आज तुम्ही पाणी केलीत काय निदर्शन असावे हे खूप दुर्दैवी आहे की पुणे शहरामध्ये मला विचारेल तर मल्टिपल क्रायसिस चालले एकीकडे गुन्हेगारी वाढते दुसरीकडे ड्रग्सचे इश्यूज वाढत आहेत आणि दुसरं कंप्लीट कोलॅप्स ऑफ ॲडमिनिस्ट्रेशन मला खूप वाईट वाटतं हे बोलताना त्याचं कारण असं की माझ्या आयुष्यातली प्रत्येक सुट्टी या पुण्यामध्ये गेलेली आहे मी या भागाची लोकप्रतिनिधी म्हणून अनेक वर्ष या लोकांनी मला साथ दिलेली आहे आशीर्वाद दिलेला आहे आणि अशा ठिकाणी आज पुन्हा पुन्हा आम्हाला असे दौरे गेले काही वर्षात करावे लागतात हे अतिशय आमच्यासाठी दुर्दैवी आणि अस्वस्थ करणारी परिस्थिती आहे फार कष्टाने लोकं पुण्याला राहायला येतात नवरा बायको म्हणजे डबल इन्कम नोकरी करून मुलांना चांगलं शिक्षण मिळावं आणि त्यांच्या आयुष्यात एक चांगला बदल घडवण्यासाठी एक जे ॲस्पिरेशनल इंडिया म्हणतो जसं बँगलोर आहे हैदराबाद आता होतं आहे तसं पुण्याकडे फार अपेक्षेने देश बघतो आणि त्या ठिकाणी कम्प्लीट कोलॅप्स ऑफ इन्फ्रास्ट्रक्चर हे जे होतं आहे आणि याचं अर्बन प्लॅनिंग म्हणजे परदेशातून मला असं वाटतं की मला आठवतं की स्मार्ट सिटीमध्ये पहिल्या काही शहरं घेतली ती दहा वर्षापूर्वी स्मार्ट सिटी म्हणून पुण्याला घेण्यात आलं आमच्या फार अपेक्षा होत्या केंद्र सरकारच्याकडून टेक्निकली पण आणि फायनान्शियली पण पण आज ह्या गल्लीचंच तुम्ही उदाहरण बघा अतिक्रमण झालं आहे त्याच्यामुळे ह्यांच्या घरात पाणी शिरलेलं आहे आता अनेक अशी घरं पुण्यामध्ये आहेत अतिक्र क्रमाणामुळे ह्या गोष्टी झाल्या आहेत माझी विनम्र विनंती आहे प्र सरकारला की ह्या सगळ्या ते कोणाचंही असू दे त्याच्यावर ॲक्शन घेतलीच पाहिजे इट इज अ व्ही इट म्हणजे मला असं विचारतं ही सुरुवात आहे हे एक्सप्लोजन होऊ शकतं त्याच्या आधीच आपण सगळे मिळून शिकूया मान्सूनचं काम हे जनरली डिसेंबरनंतर ताबडतोब जानेवारीपासून सुरू करणं अपेक्षित असतं मात्र नगरसेवक नाही आहेत पूर्ण सिस्टीमचं फेल्युअर आहे अर्थात कम्प्लीट फेलियर मी सातत्याने बोलते मी सातत्याने बोलते मग लोकांना नाराजी होते पण मी करू काय तशीच ग्राउंडवर परिस्थिती तीच आहे ना क्राईम इथे रोज वाढतोय कालच हडप सरला यांच्याकडे गाड्या फोडण्यात आल्या त्यानंतर ह्या सगळ्यांच्या घरामध्ये जरा पाऊस आला की एवढं सगळं तुमतं कसं हो पुणं आणि वारंवार या गोष्टी होत आहेत असं नाही एक नॅचरल डिझास्टर झाला आपण समजू शकतो विथ एम्पथी अँड कम्पॅशन पण वारंवार या गोष्टी होत असतील तर मग ही मेट्रो होते एवढे म्हणतात ते आता ब्रिज तर काय केले नाही त्यांनी या सरकारने पण मोठे मोठे जे प्रॉमिसेस करतात त्याचं झालं काय नक्की आणि पुणेकर टॅक्स भरतात

हे खोटं आहे कारण नाल्यांचं प्लॅनिंग हे कोणी केलं परमिशन बिल्डिंगला कोण देतं पी एम सीच देतं ना बिल्डिंग काय स्वतःहून उभी राहत नाही त्याच्या मागे कोणीतरी असतं ना सही करणार त्या होर्डिंगचा तुम्ही बघितलं मुंबईत काय झालं हे यायला पूर्णपणे पुन्हा म्युनिसिपल कॉर्पोरेशन आणि त्यातलं प्रशासन याला जबाबदार आहे गेल्या दोन वर्षांपासून ट्रेंड दिसतो मान्सूनचा की कमी वेळात जास्त पाऊस होतो आणि त्याच्यामुळेच पाणी साठतं कुठेतरी टाउन प्लॅनिंग हा विषय मागे पडला जातोय इट एज फेल्ड कम्प्लिटली ॲडमिनिस्ट्रेशन हॅज फ्ले फेल्ड पुणे कर्स म्हणजे आपण एवढा टॅक्स भरतो एवढी ताकद किती ऐशी खा किती आले त्यांचे निवडून कॉर्पोरेशनला नाईन्टी एट अठ्ठ्याण्णव नगरसेवक त्यांचे निवडून आले गल्लीपासून दिल्लीपर्यंत त्यांची सत्ता स्मार्ट सिटी म्हणून त्यांनी एवढं मोठं ब्रँडिंग केलं त्या पुण्याचं काय झालं आज वाईट वाटतो आम्हाला वेदना होतात पुण्याबद्दल सातत्याने निगेटिव्ह म्हणजे इन्फ्रास्ट्रक्चर कोलॅप्स क्राईम वाढलेला ड्रग्ज मध्ये वाढ पुण्यामध्ये चालले असं काय पुण्याने के केलंय की आज सरकार पुणेकरांवर एवढा अन्याय करतोय आणि हा आयुक्तांना अर्थातच मी भेटणार आहे कारण का कोणीतरी बोललं पाहिजे ना सगळेच व्यस्त आहेत घर फोडा पक्ष फोडा आणि आता त्यांचे कितीतरी कमी निवडून आले आता ते वाढवण्यात व्यस्त आहेत लोक असं काल तुमच्याच चॅनलवर वाचलं ऐकायला आलं म्हणजे सत्तेचे नंबर्स वाढवायला यांना वेळ आहे पण सर्वसामान्य मायबाप जनता ज्याच्यामुळे आम्ही सगळे निवडून येतो त्यांच्यासाठी या सरकारला वेळच नाही आहे अतिशय असंवेदनशील हे ट्रिपल इंजिन खोक्याचं सरकार अतिशय दुर्दैव आहे मला हे बोलावं लागेल आता, ला तुक्ष्ण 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 आता आप जशी तुमची अपेक्षा आहे माझ्याही खूप अपेक्षा आहेत त्यांच्याकडून माझ्या सरकार महाराष्ट्र सरकार आणि केंद्रात आता महाराष्ट्र सरकारकडून काय अपेक्षा करणार त्यांनी अपेक्षांचा भंग त्यांनी केलाय आणि केंद्रातही केलेला आहे शहरात आणि जिल्ह्यामध्ये सुद्धा मोठं नुकसान झालेलं आहे या जिल्ह्याचे पालकमंत्री कुणी या शहरात किंवा जिल्ह्यामध्ये झालेले नाही सगळ्या नुकसानीचं त्यांनी कुठेही पाहणी वगैरे केले नाही काय वाटतं की दुर्लक्ष होते पालकमंत्र्यांचं या सगळ्या गोष्टींकडे तुमच्या प्रश्नातच माझं उत्तर आहे <laughs> दुसरा एक प्रश्न आहे कृषी मूल्य आयोगाची आज बैठक राज्य सरकार घेते गेल्या अनेक वर्षांपासून ही बैठकच झालेली नव्हती अर्थातच मला अजून तो दिवस आठवतो जेव्हा पार्लमेंटमध्ये मी बोलले होते की कांद्याला हमी भाव द्या मला असं उत्तर या सरकारने दिलं होतं की साडेतीन जिल्ह्यासाठी आम्ही हे करणार नाही तुम्ही बघताय काय परिस्थिती आहे दुधाची परिस्थिती आणि काही गोष्टी ह्यांचं राजकारण सगळं मतांशी जोडलेलं आहे आमचं राजकारण सगळं मतांशी जोडलेलं नाही अरे कुछ गोष्टी दिलसेबी करणे पडते सत्तेमध्ये येणं म्हणजे फक्त कट कारस्थानं करणं नसतं ही जनतेची सेवेसाठी सत्ता असते दुधाला काय भाव आहे आता दोन रुपये सगळ्या शहरांमध्ये वाढवलेला आहे आणि शेतीमध्ये दोन रुपये कमी झालेला आहे म्हणजे आधी गॅप पन्नास रुपयाचा होता शेती टू टेबल आता त्याच्यात अजून दोन रुपयाची भर पडली मग हे पैसे जात आहेत कुठले मधले बावन्न रुपये म्हणजे ना शेतकऱ्याला पैसे मिळत आहेत ना शहरात राहणाऱ्या तुमच्यासारख्या लोकांना दिलासा मिळतो दुधाला बिलकुल भाव नाही शेतकरी प्रचंड या राज्यातला अडचणीत आहे आणि हे या इलेक्शनमध्ये देशात सगळीकडे दिसलेलं आहे उत्तर प्रदेशमध्ये काय झालंय सगळ्यांनी पाहिलंय राजस्थान सगळं दिसतंय प्रचंड डिस्ट्रेस आहे या देशामध्ये सगळ्या राज्यांमध्ये डिस्ट्रेस आहे त्यांनी त्यांनी अंतर्गत प्रश्न असेल त्यांनी काय विचार करायचा मला वास्तव माहिती पवार गटाचा राष्ट्रवादीचा सुद्धा वर्धापन दिन पार पडला त्या ठिकाणी अजित पवार भाषण करताना शरद पवारांबद्दल बोलले की चोवीस वर्ष समर्थपणे त्यांनी पक्ष सांभाळला की पक्षाचं नेतृत्व केलं आणि त्यांच्याबद्दल मी कृतज्ञता व्यक्त करतो हे बोलत असताना ते भावनिक झाल्याचं पाहिलं मला खरंच याची माहिती नाही मी रात्री काल दोन वाजता आली आहे नगरवरनं त्याच्यामुळे मला याची काय फारशी माहिती नाही तो काल तो गेले अनेक महिने आम्ही विचारतो पार्लमेंटमध्ये मणिपूरवरनं प्रचंड चर्चा झाली परवा प्रशांतदा त्या मिटिंगला उपस्थित होते परवा जी आमची वर्किंग कमिटी झाली किंवा काली नगरच्या सभेमध्ये त्या सगळ्याचा उल्लेख झाला मणिपूर या देशाचा एक खूप महत्त्वाचा भाग आहे तिथली जी महिला आहे तिथले जी लहान मुलं आहेत तिथले जे कर्तृत्व पुरुष आहेत ते भारतीय आहेत जम्मूमध्ये परवा झाली एकीकडे माननीय प्रधानमंत्री जी तिसऱ्यांदा शपथ घेत होते आणि दुसरीकडे जम्मूमध्ये अतिरेक्यांचा हल्ला होत होता हे प्रचंड वेदना देणाऱ्या गोष्टी आहेत मणिपूरमध्ये मुख्यमंत्र्यांच्या ताफ्यावरही हल्ला झाला आहे याचा अर्थ काहीतरी कुठेतरी चुकताय ना आणि मणिपूरबद्दलचा मही आदेश काढ आम्ही किती वेळा चर्चा मागितली सगळे खासदार इंडिया अलायन्सचे मणिपूरला जाऊन आले तिथे पण आम्हाला थांबवण्यात आलं त्यामुळे अविभाज्य भाग आहे त्यांना अशी ट्रीटमेंट का दिली जाते पुणेकरांनी यांना एवढी साथ दिली आहे तरी पुणेकरांवर अन्याय का केला जातो लोकसभा निवडणुकीत तर ते प्रत्येक जण आपापलं आत्मपरीक्षण करत असता आमच्याही पक्षाचं आत्मपरीक्षण आम्ही गेल्या दोन दिवसाच्या मीटिंग मध्ये केली आणि पुढेही करत राहू पण तो प्रत्येकाचा अंतर्गत प्रश्न असतो तुम्ही पुन्हा एकदा दिल्लीत जाताय. कुठले मुद्दे प्रामुख्याने यंदा घेणार मागच्या आता बेरोजगारी म्हणजे आज जे महाराष्ट्रावर अन्याय होतोय सातत्याने बेरोजगारीचा तो आता हिंजवडी हा आपल्या हातातला सगळ्यात मोठा क्रिटिकल इश्यू आदरणीय पवारसाहेब काल नगरवरनं बारामतीला गेलेत तिथे आधी त्या मिटिंग्स घेणार आहेत आणि त्याच्यानंतर आम्हीच सगळ्यांना आणि मराठा चेंबर जे इथे काम करतं ह्या सगळ्यामध्ये त्यांनी आदरणीय पवारसाहेबांना विनंती केलेली आहे की हिंजवडीची तातडीने मिटिंग पवारसाहेबांनी घ्यावी आणि आधार द्यावा त्या लोकांना की तुम्ही महाराष्ट्र सोडू नका ज्या पवारसाहेबांच्या आग्रहामुळे राजीव गांधी इन्फोटेक पार्क हिंजवडीची स्थापना झाली सहा लाख लोक डायरेक्ट इनडायरेक्ट तिथे काम करतात आपल्या मुळशी तालुक्यात एवढं म्हणजे जगाला दिशा देण्याचं काम पहिलं तिथे या देशात सुरू झालं आणि तिथे आज लोक आपल्याला सोडून जातात हे अतिशय चिंताजनक परिस्थिती आहे आणि नॉन सिरियस गव्हर्नमेंट यावं हे दुर्दैव आहे की पुण्याचं आणि महाराष्ट्राचं नुकसान त्याच्यात होतं कारण का हिंजवडीमध्ये फक्त पुण्यातली मुलं काम करत नाहीत राज्यातून देशातली मुलं हिंजवडीला काम करायला येतात मी कोर्टाचे मनपूर्वक आभार मानते की त्यांनी एस आय टी सेटअप करायला सांगितले पण हा नवीन ट्रेंड आहे या सरकारचा आउटसोर्सिंग सातत्याने का करतात हे प्रत्येक गोष्टीचं आपल्याला आठवत असेल तलाठीच्या परीक्षेत पण हेच झालं होतं नीट काल मला पुण्यामध्ये पण आणि नगरमध्ये पालक ढसाढसा रडत होते अहो मी पण एक पालक आहे मला माहिती आहे की आपल्या मुला मुलाची म्हणजे आपलं मूल जेव्हा लहान असतं ना तेव्हा आय आए टी आय एमसारखी एक किंडर गार्डनची प्रत्येक वयाचं एक वेगळं महत्त्व असतं म्हणजे त्या बा आ, आ, त्या के जीमध्ये ॲडमिशन घ्यायला पालक किती खटाटोक करतात हे मला माहिती आहे कारण का मी स्वतः त्याच्यातून गेलेली आपल्या मुलं आपण क सगळे कशासाठी काम करतो की आपल्या मुलांचं आयुष्य चांगलं व्हावं आणि एवढ्या परीक्षा कशासाठी हो म्हणजे मला विचाराल तर मी आमचं जेव्हा इंडियाचं सरकार येईल तर माझी पहिली मागणी सरकारला असेल या इतक्या परीक्षा बंद करून टाकावं मुलांनी फक्त अभ्यास करूनच थकून जातात मुलं इथे त्यांचा त्यांचं वय अभ्यास करायचं आहे पण त्याबरोबर फुलं केलं तर मल्टी टॅलेंटेड मुलं आपली झाली पाहिजे मल्टी फॅसिटेड मुलं झाली पाहिजे एका परीक्षा संपली तर दुसरी मग त्या बोर्डाच्या परीक्षेला काय महत्त्व जर नीटच सगळं असेल तर आणि त्याच्यातून त्याच्यात भ्रष्टाचार आणि वारंवार तो भ्रष्टाचार होतोय ह्याला जबाबदार कोण आहे तर केंद्र सरकारचा हा भुंगळा कारभार निवडणुकीच्या निकालानंतर काही संपर्कात काही भाजपाकडून दुजे भाव केलं जात असं श्रीरंग मारणे म्हणतात श्रीरंग भारणे हे अतिशय चांगले खासदार आहेत संसद रत्न आहेत त्यांचा पार्लमेंटचा परफॉर्मन्स मी फार जवळून पाहिले खूप कमिटेड खासदार आहेत त्याच्यामुळे त्यांच्या वेदना पूर्णपणे रास्त आहेत कारण का ही इज आस्किंग ऑन मेरिट त्यांना असं वाटतं की फिट्स इन द मेरिट जर तसा त्या एक एक खासदार जो संसद ही झालेला आहे त्यांनी कष्ट केलेले आहेत निवडून आलेले आहेत एवढा संघर्ष करून त्यानंतर त्यांना मंत्रीपर हा त्यांचा अधिकार आहे त्यांच्या त्यांना जर वाटत असेल तर त्याच्यात गैर काय आणि फॉर्म्युला म्हणजे मी काल देवेंद्रजींचं तुमच्याच चॅनलवर भाषण ऐकलं ते म्हणले की एक फॉर्म्युला आहे जो सगळ्यांना तोच लागू आहे पण ते दिसत नाही ह्या केसमध्ये आणि मला खरं मी तुम्हाला सांगू म्हणजे मला भाऊंना मी भेटल्यावर म्हणणार आहे की श्रीरंग भाऊंना खूप वर्ष अनुभव आहे भारतीय जनता पक्ष मित्रपक्षांची कसा वागतो हे माझ्यापेक्षा त्यांना जास्त माहिती आहे म्हणून तर पहिला प्रॉब्लेम सुरू झाला त्याच्याबद्दल मला काही माहिती नाही मी फार व्यस्त आहे हो। कारण इथे दुष्काळ आहे बा त्या भागात दुष्काळ आहे इथे अतिवृष्टी झाली आहे हिंजवडीला नोकऱ्या बाहेर जात आहेत तिथे दूध दुधाचे आमच्या शेतकऱ्यांना पैसे मिळत नाहीत आमच्या मुलांच्या नीटच्या परीक्षेच्या इफ यू आस्क मी द स्टेट इज इन अ क्राईसिस राज्यामध्ये क्राईसिस चाललेले काळ म्हणजे जयंत पाटील बोलताना असं म्हणलं की माझा आता फक्त चार महिने राहिलेला आहे दुसरीकडे जे सेनापती म्हणून त्यांचे फ्लेक्स त्या ठिकाणी लागलेले होते आता पण भाषणामध्ये म्हणाले की एक दोन सेनापती नाही तर सगळ्यांनीच हे सगळं यश लावलेलं आहे कुठेतरी राष्ट्रवादीमध्येच जी गडबजी आहे ती पाहायला मिळते का